हॅलो, हाय, नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. तर आज अचानक ना काय झालं का काय माहीत नाही, सगळी कामं वगैरे आवरली आणि कामं वगैरे आवरली, आवरून बसल्यावर जेवण वगैरे पण करून घेतलं, कारण आमचं बाळ पण झोपलं होतं, त्यामुळं जेवण वगैरे पण करून घेतलं ही. आणि सगळं झालं आवरल्यानंतर आता मी मुलगा येतो ना 2:45 वाजता, तर मग मी दरवाजा उघडा ठेवला त्याच्यासाठी आणि अचानक दरवाजा वाजला. म्हणजे मी आतमध्ये लहानाकडे आले तर अचानक दरवाजा वाजला आणि अचानक दरवाजा वाजला तर मी गेले तर अचानक मध्येच एक पार्सल आलं होतं. तर आता मला पण माहीत नाही ते पार्सल काय आहे काय नाही ते, ते ह्यांनी मागवलं होतं वाटतं. मी जरा चकितच झाले, म्हणजे मी बोलले पार्सल, कारण आम्ही जास्त करून ऑनलाईन कधी शॉपिंग करत नाही किंवा ऑनलाईन कधी कुठल्या गोष्टी एवढ्या जास्त घेतल्या नाहीत, पण आत्ता सुरुवात केली, म्हणजे सुरुवात झाली आहे बहुतेक असं वाटतंय. म्हणजे बऱ्याचदा थोडंफार थोडंफार काय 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 ह्यांनी मागवलेलं आहे थोडं थोडं, पण एवढी जास्त आम्ही काही शॉपिंग करत नाही ऑनलाईन. तर आता ते पार्सल आलेलं आहे, आता ते काय आहे काय नाही काय काय मला तर काय आयडियाच नाही, त्याच्यावरती काय नाव म्हणजे काय आहे काय नाही ते असं काही नाव वगैरे पण नाही लिहिलेलं आहे. तर आता त्या पार्सलमध्ये काय आहे काय नाही हे ना संध्याकाळपर्यंत वाट बघावी लागणार आहे आम्हाला सुद्धा, कारण त्याच्यावरती वगैरे काही सुद्धा लिहिलेलं नाही आणि काही सुद्धा काय आहे त्याच्यात काय नाही ते काहीच दाखवलेलं नाही. तर आता त्यांचा फोन आला होता, म्हणजे मिस्टरांचा फोन आला होता की बाबा नो पार्सल ओपन करू नको, मी आल्यानंतरच करू असं सांगितलं आहे. त्यामुळं आता पार्सल ओपन पण करू शकत नाही. चला आता आमचा छोटा पण उठला आहे, आता त्याला घ्यावं लागेल, तोपर्यंत मोठा येतोयच लगेच शाळेतनं, त्याचा पण टाईम झाला ना आता यायचा. तर आत्ता मला त्यांचा डबल फोन आला की बाबानो त्याच्यामध्ये काय काय किती म्हणजे त्याच्यामध्ये खरं तर घड्याळ आहेत ह्याच्यामध्ये आणि घड्याळ आहेत, तर ते बोलतात फक्त बॉक्स ओपन करून बघ आणि वरती त्याचा वरचा कवर खराब झाला तर चालेल, पण त्या घड्याळांचा कवर खराब होऊ नको, कारण हे द्यायच्यात ना मुलांना जे त्यांचे कंपनी सोडून जाणार आहेत ते 2-3 पोरं, त्यामुळे त्यांना द्यायच्यात. त्यामुळे त्यांनी मला सांगितलं आहे की ओपन करून बघ. आता मी ओपन करून बघते आणि तुम्ही पण बघा हो, ओपन केल्यानंतर घड्याळ आहे त्याच्यामध्ये. जास्त करून ऑनलाईन शॉपिंग आम्ही जास्त करत नाही आहे म्हटलं ना, तसं हे कधीतरी अचानकमध्ये म्हणजे काहीतरी थोडंफार घेतात आणि हे मागवलेलं खरं तर मला खरंच माहिती नव्हतं. आता बघूया आपण हे ओपन करून नक्की. चला आता मुलगा आलाय, अगोदर त्याला दरवाजा उघडते आणि मग काहीच नाही बघायचं काय ते. तर आता तो आलाय, तो पण आलाय, आलाय आता तो. आणि आता मी हे पार्सल ओपन करून बघते की नक्की ह्याच्यामध्ये काय आहे काय नाही ते. आणि तुम्ही पण बघा म्हणजे काय आहे ती काय माहिती आहे, घड्याळ आहेत ते कसे आहेत ते बघूया. म्हणजे आता बोलताना जरा थोडंफार हे होतं आहे, ॲडजस्ट करून घ्या. नवीन आहे अजून यूट्यूबवर, त्यामुळं ॲडजस्ट करून घ्या. तर हा आमचा मोठा बोका आलाय स्कूलमधनं. आणि छोटा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, एक गोष्ट सांगू का की तो स्कूलमध्ये गेलेला असला ना, स्कूलमधनं आला ना की शाळेतनं आला ना की पहिला प्रश्न त्याचा दरवाजा उघडला की असतो की बाळ झोपले का.
हा आमचा छोटा भाऊ. नाही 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 नाही.
आणि जर झोपलेला असलं ना तर त्याच्यावर लगेच त्या बाळाला जाऊन उठवणार आणि त्याला अजिबात झोपू देणार नाही. शाळेत जाताना जर तो बाळ झोपलेला असलं की नाही तर जाताना उठवून जातो तो, म्हणजे थोडं पण आराम नाही करत आहे का नाही. थांब पण मस्ती कर. आता पार्सल आपण ओपन करूया, म्हणजे मी ओपन करते. थांब बेबी, थांब थांब बाळा, ते काढू नको ना, थांब ना, ते नको ना काढू.
काढलं आता कसं टाकलं.
काय तर त्यांनी 3 मागवलेत घड्याळ. तर आता मस्त छानपैकी काहीतरी दिसतंय बरं का ह्याच्यामध्ये. वाव, हे बघा, हे असं असं आहे, ते असं आहे, असं आहे.
हे उघड आहे.
त्याला चिकटपट्टी सुद्धा लावलेली आहे. याला आपण हे काढून बघूया.
काय आहे ग?
घड्याळ आहेत त्याच्यामध्ये, घड्याळ
कसलं? हं?
दोन्ही साईडला चिकटपट्टी लावलेली आहे.
ते निघलं नाही.
पण आता हे नक्की कुठून खोलायचं हे काही माहिती नाही बरं का, कसं खोलायचं आहे काय माहिती नाही.
शितून तो मला माहिती आहे इथून.
नको ए बाबा, नको, पप्पाला ओरडते. तर आता हे कसं नक्की आहे, हा डब्बा स्टीलचा वाटतोय बरं का. त्याला कागद आहे तो, हे असं, हां ओके, असं उघडायचं. हे बघा, म्हणजे हे किती हे झालंय, एकच आलंय पण एकच घड्याळ आहे.
बघू दे
तुम्ही बघा, तुम्हाला मी दाखवते, एकच घड्याळ आहे, त्याच्यावरती प्राईस सुद्धा आहे.
मला, बघू दे ना उघडून.
थांब, असं आहे ते घड्याळ. ॲक्च्युली तुम्हाला घड्याळ कसं वाटलं ते पण नक्की सांगा.
मम्मी, ओय मम्मी,
आणि हा मला स्पेशली म्हणजे मला ना हे खूप आवडलं, हे खूप आवडलं. हे बघा, हे असं आहे ना. आधी आमच्या बाळाला पण इतकी नको नको मला पप्पा ओरडतील.
दे ना मम्मी, आमच्या मम्मी, थांब थांब मम्मी, मम्मी, मम्मी,
पप्पांचं नाही आहे हे, पप्पांचं नाही आहे हे. पप्पांचं असतं तर मग तुला देऊन दिलं असतं मी लगेच.
पप्पांचंच आहे ना?
नाही, ते त्या काकांना द्यायचं आहे ते.
नाही.
तर आता हे आहे असं ठेवूया, मस्त छान आहे. म्हणजे ह्याची ही पॅकिंग मला आवडली बरं का. म्हणजे मला वाटलं ह्याच्यामध्ये 3 असतील, पण एकच आहे ह्याच्यामध्ये आणि छान आहे, मस्त आहे. तुम्हाला पण कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही दोघं कॅमेऱ्यात आहे म्हणून आमच्या बाळाला इतका राग येतोय ना की त्याला असं वाटतंय मला पण घ्यावं आणि मला काही कॅमेऱ्यात घेत नाहीत, हेच नुसते बोलत बसलेत, हेच बोलत बसलेत. आपण त्याला आणि म्हणूनच तो आवाज देतोय ते काय कॅमेऱ्याकडून. त्याला पण आता घेऊया आपण कॅमेऱ्यात. आहा बघा, हाय, इकडे बघ ना आता, आता दादाकडे नको ना. हे बघा काजळ लावले तर ते सगळं हाताने त्यांनी सगळं पसरवून टाकले. हे बघ, हे बघ, बघ, समोर बघ ना, समोर बघ ना, समोर बघ ना, ए बाळा.